देवेंद्र फडणवीस हे अर्धवट ज्ञानी आहेत. मुळात संपूर्ण भाजपा हा अर्धवट ज्ञानी आहे. त्यांच्या गुडघ्यात सुद्धा मेंदू नाही. भाजपच्या काही लोकांच्या गुडघ्यात मेंदू असतो, तो गुडघ्यात सुद्धा नाही. त्यांनी मी तयार केलेला ठाकरे चित्रपट पाहायला पाहिजे. त्यांनी बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राट यांच्या त्या काळातल्या मुलाखती समजून घ्यायला पाहिजे. ते पुस्तक जे आहे एकवचनी, त्यात बाळासाहेबांनी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे. दिलीप वेंगसरकर, क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर हे जावेद मियांदादला घेऊन अचानक मातोश्रीवर आले. आणि जावेद मियांदाद का आले होते? बाळासाहेबांना विनंती करण्यासाठी आले होते. काय विनंती करायला आले होते? की भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचेसला विरोध करू नका, पुन्हा मॅचेस सुरू करा. बाळासाहेबांनी तोंडावर काय सांगितलं? काय सांगितलं? दहशतवाद आणि क्रिकेट एकत्र चालणार नाही. टेररिझम अँड क्रिकेट हे एकत्र चालणार नाही. जोपर्यंत काश्मीरमध्ये पाकिस्तानचा रक्तपात जो सुरू आहे के सुरू तो थांबत नाही तोपर्यंत मी भारत पाकिस्तान क्रिकेटला परवानगी देणार नाही. मिस्टर फडणवीस, तुमच्या नरेंद्र मोदीसारखं शेपूट नाही घातलं बाळासाहेबांनी प्रेसिडेंट ट्रम्प समोर किंवा पाकिस्तान समोर किंवा चीन समोर. हां, ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला काय म्हणाले मोदीजी? रक्त आणि पाणी एकत्र चालणार नाही, वाहणार नाही. आणि आता क्रिकेट चालतंय. बाळासाहेबांनी तोंडावर सांगितले मियांदादला, चाय पिया और निकल जाओ. तू या घरात पाहुणा म्हणून आलायस, हा चहा प्यायचा बरं का, आणि निघून जायचं. हे तुम्ही दिलीप वेंगसरकरांना विचारू शकता काय झालं ते. देवेंद्र फडणवीस हे खरोखर राष्ट्रभक्त आणि हिंदुत्ववादी वगैरे असतील आणि महाराष्ट्रातल्या ज्या महिलांनी आपलं कुंकू पुसलं त्या कुंकवाची त्यांना कदर असेल तर ते अशी विधानं करणार नाहीत. जावेद मियांदाद, जावेद मियांदाद, अरे सोड ना, काय सांगताय तुम्ही? पाकिस्तान बरोबर क्रिकेटला तुमचा पाठिंबा आहे का एवढं सांगा, होय की नाही? हे फालतू जावेद मियांदाद निकोण वासिम अक्रम विक्रम बोलू नका. शेपूट घातल्या भारतीय जनता पक्षाने पाकड्यांसमोर पैशासाठी. हे काय तुम्ही कोणाची तरफदारी करताय देवेंद्र फडणवीस? हा, कोणाच्या लाडक्या बहिणींना काल काहीतरी राख्या बांधून घेतल्यात, ज्यांनी सव्वीस महिलांनी कुंकू पुसला त्या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत पेलगावमध्ये? भारतीय जनता पक्ष म्हणजे खोटेपणाची फॅक्टरी आहे.
जावेद मियांदादचा विषय किती वर्ष काढताय? आताच बोला हो. पंडित नेहरू काढतायत साठ वर्षापासून, जावेद मियांदाद काढतायत चाळीस वर्षापासून. स्वतःचं बोला, स्वतः तुम्ही उघडे नागडे पडलेले आहेत ते पहा. हो, आरसा आहे, तुम्ही आरशाची फॅक्टरी काढली आहे ना बेल्जियमला जाऊन, बेल्जियमला चांगले आरसे मिळतात. आरशाची फॅक्टरी त्यांची आहे ना भाजपवाल्यांची, पहा नागडे दिसाल तुम्ही त्याच्यामध्ये. त्यांचा आरसा आहे, पहा तुम्ही नागडे दिसाल, स्वतः नागडे पाहाल. आपापल्या मतदारसंघामध्ये बोगस लाडके भाऊ लाडक्या बहिणींना पैसे वाटप करून यांनी मतं विकत घेतली. त्याला हा सुद्धा गुन्हा मतचोरीमध्येच जातो. हा जो गुन्हा आहे लाडक्या बहिणींना बोगस, लाडक्या भावांना, लाडक्या आजोबांना बहिणींचे पैसे देऊन जे मते विकत घेतली, हा गुन्हा सुद्धा मतचोरीमध्येच मोडला जातो. मिस्टर फडणवीस, मिस्टर शिंदे आणि मिस्टर अजित पवार. मटन चिकन का महाग झाले आहे मार्केटला? आम्ही खातोय म्हणून नाही, जे कालपर्यंत खात नव्हते तेच जाऊन रांग लावून घेत आहेत तिथे. निवडणुकीनंतर जे निकाल लागले तेव्हाही मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी हा विषय समोर आणला की मतं गेली कुठे, मतं गेली कुठे हा तेव्हाही त्यांनी प्रश्न विचारला, आम्ही विचारला, काँग्रेसने विचारला, महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसने विचारला. इतकंच काय, संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा हा प्रश्न विचारला, ते कोर्टात गेले. जेव्हा एखाद्या राज्यातले सर्व पक्ष एकत्र येऊन हा प्रश्न विचारतात तेव्हा त्या प्रश्नाचं गांभीर्य समजून घेतलं पाहिजे. मतं गेली कुठे महाराष्ट्रातली हा प्रश्न आजही कायम आहे आठ महिन्यानंतर. भले देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या टोळीतले लोक जनतेने आम्हाला कौल दिला वगैरे सांगत असले तर ते खोटं बोलत आहेत. जनतेनं ह्यांना कौल दिला नाही आणि मतं चोरली. जो मुद्दा राहुल गांधींनी राष्ट्रीय पातळीवर घेतलेला आहे हा मुद्दा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला की नरेंद्र मोदी भारतासारख्या महान देशामध्ये मतं चोरी करून सत्तेवरती आलेला आलेले आहेत. म्हणजे लिबियामध्ये जे गडाफी करत होता किंवा युगांडामध्ये इदी अमीन करत होता, त्यानंतर सद्दाम हुसेन इराकमध्ये करत होता, सिरियामध्ये, अफगाणिस्तानमध्ये, आणि रशियात पुतीन ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकत आले, पाकिस्तानमधले लष्करशहा ज्या प्रकारे निवडणुका जिंकतात त्याच पद्धतीनं नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी या देशामध्ये निवडणुका जिंकल्या. त्यात राज्याच्या निवडणुका सुद्धा आहेत. आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे असतील, मनसे प्रमुख राज ठाक राज ठाकरे असतील, त्यांनी महाराष्ट्रात आणि राष्ट्रीय स्तरावरती आत्ता बिहारमध्ये जी यात्रा सुरू आहे मतचोरीविरुद्ध, ती राहुल गांधी, तेजस्वी यादव त्यांनी हा मुद्दा लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवलेला आहे. महाराष्ट्रातली मतं गेली कुठे?